काय करायचे? वेदांतावर काय करायचे? निरूपण करायचे. वेदांतावर निरूपण करायचे. आणि वेदांतावर निरूपण करत असताना ते सर्वांगाचे कान करून ऐकायचे. कशाचे कान करून ऐकायचे? कशाचे? सर्वांगाचे कान करून ऐकायचे. सर्वांगाचे कान के केल्याशिवाय परमार्थ घडत नाही. तुम्ही वेड्यासारखं नाचावं लागेल, वेड्यासारखं गायला लागेल. तुम्ही खरं म्हणजे काय माहिती का? करुणा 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 काय आहे ते जगामध्ये पिशाच्या अंतरी, जगामध्ये पिशाच्या अंतरी शहाणा सदा मग्न जाणं तुझ. अरे जग आपल्याला काय बोलतोय यापेक्षा जगदीश काय बोलतोय महत्वाचं आहे. जग काही म्हणेल आपल्याला, पण जगदीश काय बोलला तर? आणि वेदांताचे धडे घेत असताना वेदांतामधला मूल मंत्र आहे कोणता? ब्रह्मसत्य जगत मिथ्या, ब्रह्मसत्य जगत मिथ्या. ठसवतो ठसवतो ठसवतो. त्या मुलाला तुम्ही ते लहान मुलांना आपण काय शिकवतो? मान एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, सारखं सारखं ठसवलं. तू सुद्धा काय म्हणतो? मी माफी वगैरे एक शब्द म्हणून ए बी सी डी लवकर येते, पण त्याला अ आई लवकर येत नाही. बरोबर ना? त्याला अ आई लवकर येत काय विशेषत्व आहे बघा ना. त्याच्या मना मन पटलावर ठसवलं. ब्रह्मसत्य जगत मिथ्या, ब्रह्मसत्य जगत मिथ्या. असं पाहिल्यानंतर जग काय, जगामध्ये दुसरं काहीच नाही. हे बालपणापासून ठसवल्या कारणाने हे विशेषत्व आहे, गोडी लागते. जय जय आजी सद्गुरु वर्या पूर्ण ब्रह्म प्रताप सूर्या तुझ नमो जय आचार्या करुणा सिंधू जे भवसमुद्री पोलले विषय मते अंध झाले चौऱ्याशीत वाहू लागले मार्ग सुचे नातयाशी ऐसे विश्व होत बुडाले. मी जीव म्हणून धावू लागले, मुलीचे स्मरण विसरले, मी कोण ऐसे तुभा उतरला अशी त्या अनुगण डोळ्याचा डोळा फोडून चित सूर्य भेदले. असा तो अध्यात्म ऐकताना सर्वांगाचे काया वाचा मने सद्गुरुला शरण तन मन धन गुरुजी अर्पण या भूमिकेला आरूढ झालेले काका ते ऐकत होते. ब्रह्मसत्य, अरे अरे ब्रह्मसत्य पप्पा म्हणा ना, जगत मिथ्या ब्रह्मसत्य ही ठसलं ठसलं. आणि ब्रह्मसत्य जगत मिथ्या एका त्या वचनावर राहिले. आणि मग जाणवू लागलं दुसरं काय जगामध्ये, दुसरं काय जगामध्ये मुख्य हा परमार्थ रे सा बाकी सारे व्यर्थ रे माईने गाईला ते सारे सर्व अनर्थ रे.
बाकी सारे व्यर्थ रे.
मुख्य हा परमार्थ आहे, बाकी सारे व्यर्थ आहे. मायेने हा इतका केला भारे सर्व अनर्थ रे. काकाने हे नक्की कळलं, मुख्य काय आहे? फक्त परमार्थ आहे. मुख्य काय फक्त, बाकी सारे. आणि मायेने इतका केला भारी सर्व अनर्थ. माया ब्रह्मसत्य हे सर्व पहिलं. त्यामध्ये परमार्थ, परमार्थ म्हणजे परम म्हणजे शेवटचं, शेवटचं किंवा ईश्वरीय परम. परमार्थ म्हणजे अर्थ म्हणजे अर्थ म्हणजे आपल्या जीवनाचा अर्थ नाही. अर्थ म्हणजे पैसा, आपल्या जीवनाचा अर्थ नाही. अर्थ म्हणजे अर्थ म्हणजे जीवनातला अर्थ नाही. अर्थ म्हणजे पैसा, अर्थ म्हणजे पैसा. माफी मागून शब्द म्हटलं, काकाने केलेला परमार्थ, आपल्या गुरुपरंपरेचे सर्वांनी केलेला परमार्थ जर विचार केला तर कशाला धनाला ते शिवले नाही. आणि धनाला शिवल्यानंतर काय प्राप्त होईल का बाप्पा? माझे गुरुमाऊली नेहमी सांग सांगते सांगायची, बाप्पा ज्या दिवशी कीर्तनात गुळ खाशील ना त्या दिवशी कीर्तन सोडून द्यायचं. ज्या दिवशी कीर्तनात पाणी पिशील ना त्या दिवशी कीर्तन सोडून द्यायचं. ज्या दिवशी कीर्तन कीर्तनाच्या ठिकाणी जेवशील त्या दिवशी कीर्तन सोडून द्यायचं. तुम्ही आता मला जेवताना पाहाल, हा प्रसाद आहे, तुम्ही हे लक्षात घ्या, इथला प्रसाद आहे. कारण नागावचा प्रसाद, या ठिकाणी खोपटीगावचा प्रसाद आणि केलवण्याचा हे काय आहे प्रसाद आहे. आणि मग आणि जर आला का लक्षात, आणि पैसे घेतले तर त्या दिवशी कीर्तन सोडायचं, इथं थांबायचं. विठ्ठला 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 सांगा.